मित्रांनो नमस्कार, मी avinashwadkar आणि आज आमच्याकडं राहुरी फॅक्टरीचे अजय दादासाहेब भोसले हे आलेले आहेत.
दादासाहेब भोसले.
तीन चार महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी ते माझ्याकडे आले होते. तुम्हाला माझा पत्ता कसा मिळाला होता?
आमचे पाहुणे राहत्याला बनसोडे म्हणून, त्यांनी तुमचा पत्ता दिला.
बरं, ओके. आणि तो म्हणजे तुमच्या मिसेससाठी तुम्ही आले होते.
हो, मिसेससाठी आलो.
काय होतं होतं मिसेसला?
मिसेसला आहे ना, ये एक साईडची kidni म्हणजे थोडी शॉर्ट होत चालली, इकडे जे हे करतो हा आम्हाला पाहुण्यांना सांगितलं तर आम्हाला डॉक्टरने सांगितलं होतं की बाबा त्यांचं ऑपरेशन किंवा मग ते ट्रान्सप्लांट करावं लागेल किंवा डायलिसिस करावं लागेल.
हां, अंकुचन पावत होते. हां हां, डायलिसिसवर चालेल पेशंट. ओके. मग आता तुम्ही तीन महिन्यापासून घेतला, आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवतं, काय फरक पडला?
भरपूर फरक पडला, हे औषधामुळे भरपूर फरक पडला.
मग कोणतं औषध घेतलं तुम्ही? हेच आहे का? दाखवा लोकांना एकदा.
हां, हेच आहे.
हे औषध stemcell phytowiz हे स्वित्झर्लंडचं प्रोडक्ट आहे मित्रांनो. आणि हे सी बॉक्थ्रॉन नावाचं बॉटल आहे. हे फक्त इराकमध्ये हे फळं मिळतात, इराक देशामध्ये. आणि तिथून याचं जे कंटेन आहे ते स्वित्झर्लंड आणि इराणवरून येतं. भारतामध्ये नरेंद्र मोदींनी आता दोन हजार एकवीसमध्ये तो प्लॅन्ट हिमाचलमध्ये टाकला आणि त्यामुळं कंटेन तिथून घेऊन मेड इन इंडिया म्हणून हे प्रॉडक्ट आज घरोघरी जात आहे. आणि आनंद या गोष्टी गोष्टीचा आहे की ज्यांना cancer आहे, एच आय व्ही आहे, T B, sugar, B P, ज्यांना इन्सुलिन चालू होते, ज्यांना डॉक्टरांनी काहींना दोन तासाची मुदत दिली, काहींना चार दिवसाची मुदत दिली, काही तर पार अंथरुणामध्ये पाणी चमच्याने पाजले की असं पाणी जायचं, म्हणजे एकदम गेलेल्या अवस्थेमध्ये, काही कोमात गेलेले लोक, ती या मेडिसिननं बाहेर काढली. आणि आज ज्या लोकांना दोन दिवसाची चार दिवसाची गॅरंटी दिलेली होती, आज दो दीड दीड दोन दोन वर्ष झाले ते पेशंट जगतायत, cancer मुक्त जगतायत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि मोठमोठ्या सर्जरी करण्यापेक्षा, मोठमोठे ऑपरेशन करण्यापेक्षा तुम्ही निश्चित स्वरूपाने या मेडिसिनचा आधार घ्या. तुमचा कोणताही आजार असेल दोनशे आजारापैकी फक्त मुतखडा सोडून, त्यामध्ये kidni स्टोन क्लिअर होत नाही, मुतखडा सोडून तुमचा कोणताही आजार असेल तर तो ते सर्व आजार या मेडिसिननी क्लिअर होतात. तर बनसोडे साहेबांना म्हणजे भोसले साहेबांना, हा बनसोडेंनी तुम्हाला सांगितलं होतं, तर भोसले साहेब राहुरी फॅक्टरीला राहतात, अक्षरशः गरीब परिस्थितीमध्ये आहेत, ड्रायव्हर आहे स्वतः, परंतु डायलिसिस सांगितलं, kidni बदलायची सांगितली किंवा ऑपरेशन करायचं सांगितलं, लाखो रुपयांचा खर्च होता.
भोसले. हां,
तो खर्च या मेडिसिनने त्यांचा टाळला. आज त्यांच्या बरं ताईंना काय त्रास आहे का आज?
आता तर झाले कुठल्याही प्रकारचा काहीच.
बिलकुल काहीच नाही. ओके. मागच्या वेळेस तीन महिन्यापूर्वीच त्यांची kidni फक्त एक पॉईंटनं कमी राहिली होती साईज, दोन्ही किडन्यांची सेम व्हायला. तर ती kidni दोन्हीही किडन्या आज क्लिअर आहे. तरी मी त्यांना एक फोर्स करून म्हटलं की एक महिन्याचं एक एक्स्ट्रा अजून तुम्ही मेडिसिन घ्या.
ते म्हणजे एवढ्या ड्रायव्हर धंद्यामध्ये किती पैसे मिळत असतील त्यांना, तरी त्यांनी आपल्या बायकोसाठी आज जवळजवळ दोन तासाचा प्रवास करून ते इथपर्यंत आलेले आहेत आणि त्यांच्या मिसेससाठी घेत आहेत. तर मी भगवंताला प्रार्थना करेल की ताईला काही होणार नाही. आता ते आता क्लिअर झालेलेच आहे, विषय नाही. पण जरी तुम्ही ड्रायव्हर धंद्यात आहात, जर तुम्हाला कोणी भेटलं असं cancer वालं, kidni वालं, डायलिसिसवालं, तर निश्चित स्वरूपाने त्यांना सांगा की बाबा भेंडा फॅक्टरीला अशा अशा ठिकाणी हे मेडिसिन मिळते. एवढी फक्त हां हां हेच हां तेच ना तेच ना.
नाही, ते मी आहे जेवढे आम्हाला रिझल्ट मिळाल्यावर मी आता सांगितलेले बऱ्याचशा लोकांना.
चालेल, thank you thank you very much.